Hello, मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आता बघा, आज मी तुम्हाला तीस दिवसामध्ये आपल्या आपल्या स्वतःला आपण नवीन रूप देऊ असं हे जर तुम्ही रुटीन फॉलो केलं तर नक्कीच तुमचं तीस दिवसामध्ये तुम्ही चेंज झालेले दिसाल. तर आता बघा, सकाळी उठल्या उठल्या हे मी बारा सूर्यनमस्कार घालते आणि इतकं छान वाटतं ना, फ्रेश वाटतं की आता मला शब्दात सांगता येणार नाही, एवढं आपल्या बॉडीचं स्ट्रेचिंग होतं. आणि आणि आत्तापर्यंत मला बऱ्याच ताईंची कमेंट आल्या की ताई वजन कसं कमी करायचं, माझं व वय कमी आहे ट्वेंटी सेवन, परंतु मला दोन मुलं असून माझं वजन वाढलेलं आहे आणि त्याचसोबत की कमी होईल का, तुम्ही चहा विदाऊट शुगरचा घेता का, किंवा तुम्ही आहारात काय घेता. आतापर्यंत मला बऱ्याच कमेंट्स आल्या, परंतु आज मी त्यावर व्हिडिओ बनवला आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे, जर आपण असं रुटीन आपल्या स्वतःचं जर टाईम टेबल बनवून जर आपण त्या गोष्टी फॉलो केल्या तर वजन कमी होऊ शकतं. अगदी महिनाभरात चार ते पाच किलो तरी सहज होऊ शकतं, परंतु स्ट्रिक्टली करणं गरजेचं आहे. जेव्हा आपण मनाशी ठरवू आणि सुरुवात करू, अगदी शून्यातून सुरुवात केलेली सुद्धा एक ना एक दिवस आपल्याला त्याचं सक्सेस जरूर मिळतं. त्यामुळे आपण पहिलं मनाशी ठरवा. तर आता हे बघा, मी एवढे स्ट्रेचिंगचे प्रकार माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे असतात आणि हे ओटी पोट, आर्म्स, आपले साईड फॅट्स, ब्रेस्ट, आपली डबल चिन, थाईज या सगळ्यावर हे व्यायामाचे प्रकार आहेत. खूप
खूप प्रकार आहेत, परंतु हे रेग्युलर मी वेगवेगळे प्रकार तुम्हाला दाखवते आणि बॉडीचं आपल्या स्ट्रेचिंग होतं. तुम्ही जर हे रेग्युलर महिनाभर जरी केले आणि ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या फॉलो केल्या तर तुमची बॉडी अगदी स्लिम ड्रीम फिट दिसायला लागेल. चार ते पाच किलो महिनाभरात कमी होईल आणि तुमचा लुक म्हणजे बॉडीचा लुकच चेंज होईल. बघा, अगदी तीस दिवसामध्ये मी तुम्हाला चॅलेंज देते, फक्त तुम्ही स्ट्रिक्टली करा. मी कधी कधी वेळ मिळाला तर दोन टाईम करते, म्हणजे सकाळी व्यायाम करतेच करते, परंतु संध्याकाळच्या वेळेलासुद्धा मी म्हणजे असे बैठे प्रकार करते. त्यामुळे मला खरंच खूप छान थकवा जाणवत नाही, मला एकही गोळी चालू नाही आणि खरंच मला खूप म्हणजे असं छान फ्रेश फील होतं. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. आता हे व्यायाम जर तुम्ही नियमित केला तर तुमची स्किनसुद्धा खूप नितळ ग्लो शाईन करते, कारण आपला घाम बाहेर जेवढा पडेल ना तेवढे आपल्या शरीरातले टॉक्सिन बाहेर पडतात आणि आपली स्किन तेवढी ग्लो शाईन करायला लागते. आता हे मेडिटेशन मी ओमकार करते, ओमकार झाल्यानंतर मी प्राणायाम करते. सकाळची प्रहार एवढी छान असते ना मेडिटेशनसाठी, तुम्ही लहान मुलांनासुद्धा सवय लावा. बघा, मेडिटेशन केल्याने काय होतं की आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो, आपल्या शरीरातली निगेटिव्हिटी बाहेर पडते आणि आपलं माइंड एकाग्र म्हणजे कॉन्सन्ट्रेशन होतं एका ठिकाणी आणि एवढं छान वाटतं ना की म्हणजे असं पॉझिटिव्ह राहायला लागतो आपण आणि तो सगळा फरक आपल्या स्किनवर, आपल्या चेहऱ्यावर दिसून येतो. तर हे स्किनशी व्यायामाच व्यायामाचा संबंध हा स्किनशी, केसांशी, आपल्या चेहऱ्याशीच येतो. तुम्ही जर नियमित व्यायाम केला ना तर तुमच्या
चेहऱ्यावर ग्लो, पुन्हा अशी एक वेगळी शाईन येते, चेहरा टाईट दिसायला लागतो, म्हणजे तुमची स्किन टाईट होते, लूज लटकती झालेली, आणि हे सगळं स्ट्रेचिंग होते. तर फेस योगासुद्धा आहे, तुम्ही चेहऱ्याचासुद्धा योगा करू शकता. आणि हे जर व्यायामाचे प्रकार तुम्ही केले ना तर तुमची स्किन छान नितळ, ग्लो, शाईन करायला लागते. चेहऱ्यावरचे हळूहळू पिंपल्स किंवा रॅशेस काही असेल, पुरळ असेल, पिगमेंटेशन असेल, छोटे छोटे ब्लॅक स्पॉट्स असतील, ते हळूहळू कमी व्हायला लागतात. तर आता हे हा मला स्वतःला अनुभव आलेला आहे, त्यामुळे मी त्या गोष्टी फॉलो करते. तुम्ही बघा, कधी पण डॉक्टरांकडे गेला तर डॉक्टर तुम्हाला हेच सांगतात की व्यायाम करा, आहार व्यवस्थित घ्या, पाणी भरपूर प्या. जर त्या गोष्टी आपण स्वतःच फॉलो केल्या तर डॉक्टरांपर्यंत जायची वेळच येणार नाही आपल्याला. तर ह्या गोष्टी तुम्ही आपल्या रुटीनमध्ये ॲड करा आणि एक दहा बारा मिनटं तरी स्वतःसाठी वेळ काढा. जर आपण रेग्युलर व्यायाम केला तर बघा आपले हार्मोन्स हे बॅलन्स व्हायला लागतात, आपले पिरियड्स रेग्युलर येतात आणि पिरियड्स जर आपले रेग्युलर आले म मंथली तर आपल्या स्किन ग्लो शाईन करायला लागते, आपल्या स्किनवर वेगळाच असा तेज, वेगळाच ग्लो येतो.
तर बघा फ्रेंड्स, आता माझी एक्सरसाइज झालेली आहे आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की रोजचं एक पंधरा ते वीस मिनटं स्वतःसाठी वेळ काढून व्यायाम, एक्सरसाइज आपण करणं गरजेचं आहे. योगा योगा नियमित केल्याने आपल्या स्किनला, आपल्या बॉडीला खूप सारा फरक पडतो. तर आपलं वजन कमी होऊन मेंटेन राहतं. आपले हे जे म्हणजे आपण जे स्ट्रेचिंगचे प्रकार करतो तर आपल्या हे ज्या शिरा वगैरे असतात हातापायांच्या, त्या पूर्णपणे मोकळ्या होतात आणि खूप छान वाटतं आपल्याला. दिवसभराचा आपला थकवा दूर होऊन पुन्हा नव्याने आपल्याला एक एनर्जी येते दुसऱ्या दिवसासाठी. त्यामुळे डेली आपण सकाळी सकाळी उठल्या उठल्या एक दहा पंधरा मिनटं स्वतःसाठी काढणं गरजेचं आहे. तसेच व्यायाम करताना तुम्हाला कम्फर्ट असे कपडे वापरायची, घालायचे आहेत. व्यायाम करताना, योगा करताना साडी, मॅक्सीमध्ये, गाव गाऊनमध्ये व्यायाम होत नाही. तुम्ही एखादी सेल्सी कुर्ती घालू शकता किंवा तुम्ही एखादी ट्रॅक पॅन्ट, टी शर्ट असे लूज कपडे आपल्याला घालायचे आहे व्यायाम करताना. आणि तसेच व्यायाम करताना शांत मनाने करायचं आहे. प्रत्येक आसन हे रिलॅक्समध्येच करायचं आहे. मी जरी म्हणजे मी रिलॅक्समध्ये करते, पण मी व्हिडिओ थोडा फास्ट केल्यामुळे तुम्हाला फास्ट केल्यासारखं वाटत असेल, परंतु प्रत्येक आसन केल्यानंतर प्रत्येक आसन केल्यानंतर काही सेकंद आपल्याला रेस्ट घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण दुसरं आसन करायला सुरुवात करायची आहे. तर आता हे जे मी तुम्हाला व्यायामाचे प्रकार दाखवले, तर रोजचे मी डेली बारा सूर्यनमस्कार घालत असते, परंतु मी आज तुम्हाला सहा दाखवलेले आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. सूर्यनमस्कार हे जे स्ट्रेचिंगचे प्रकार मी तुम्हाला दाखवले, पोटावरचे वगैरे, आर्म्सचे, आपले जे मानेचे. आता हा जर आपण मानेचा व्यायाम करतो ना असा, तर याने काय होतं, आपली जी डबल चीन असते ना ही हळूहळू रिड्यूस व्हायला लागते. काही काहींचा बघा चेहरा खूप ब्रॉड दिसतो. हा जो भाग आहे ना तो पूर्ण आपल्या मा कानाला असा पूर्ण चिकटलेला असतो, इथे डबल चीन दिसते, डबल. त्यामुळे हे जी आपले जे अतिरिक्त चरबी आहे, हे जे फॅट्स आहे, हे पूर्ण रिड्यूस करायचे आहेत आपल्याला. त्यामुळे हे जे आपण मानेचे व्यायामाचे प्रकार रोज केल्यानेच ते हळूहळू रिड्यूस होईल. त्यावर कुठलंही औषध नाही व्यायामाशिवाय. व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. जेवढे तुमचा घाम बाहेर पडेल तेवढे टॉक्सिन बाहेर पडतात आणि तुमची स्किन ग्लो, शाईन अगदी नितळ होते. चेहऱ्यावर मुरुम फुटकुळ्या काही असेल ते हळूहळू कमी व्हायला लागतात. <clears throat> आणि आहार कसा घ्यायचा हे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच आहे. त्यामुळे असं रुटीन ठेवलं तर त्याचा खूप तुम्हाला फरक पडेल. आता फेस योगा आपल्याला म्हणजे चेहऱ्याचा सुद्धा व्यायाम आहे. पूर्ण असं करून काही सेकंद होल्ड करायचं. हे सतत आपल्याला रिपिटेशन एक टेन ट्वेंटी थर्टी वेळा करायचं आहे. याने आपल्या मानेचं पूर्णपणे जो <clears throat> broad झालेला भाग आहे तो हळूहळू कमी व्हायला लागतो आणि आपली मान अगदी स्लिम ट्रिम दिसायला लागते. तर असे हे छोटे छोटे प्रकार मी तुम्हाला दाखवलेले आहेत व्यायामाचे. व्यायाम करताना कुठली काळजी घ्यायची हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला जर शारीरिक काही आजार असेल, मानेचा किंवा कंबरदुखी, पाठदुखी, तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायामाचे प्रकार करायचे आहेत. आता हे मी रेग्युलर रोजचे करते, म्हणजे मला ती सवय झालेली आहे. माझ्यासारखी जर तुमची नॉर्मल बॉडी असेल, तुम्हाला कुठलाही आजार नसेल, एकही गोळी चालू नसेल, तर तुम्ही हे डेली प्रकार करू शकता व्यायामाचे. आणि व्यायामाचे भरपूर सारे प्रकार आहेत, करेल तेवढे थोडे आहेत. तर आता हे मी तुम्हाला मी रोज वेगवेगळे करत असते. <clears throat> आपल्या बॉडीमध्ये जिथे जिथे फॅट्स आहेत त्या त्या बॉडी पार्टवर जर व्यायाम केला तर तिथली अतिरिक्त चरबी रिड्यूस व्हायला लागते. आता हे आपले जे दंड आहेत बघा, आता मला सुद्धा इथे अजून फॅट्स आहेत, मला अजून एक ते दोन किलो वजन कमी करायचं आहे, पण माझं लगेच झपाट्याने होत नाही. प्रत्येकाची बॉडी जडणघडण वेगळी असते, काहींचं झपाट्याने वाढतं, काहींचं झपाट्याने कमी होतं. आपण बरेच व्हिडिओमध्ये सांगितलं जातं आपल्याला की महिनाभरात पाच ते सहा किलो कमी करा किंवा दहा ते बारा, एवढं होत नाही, फार तर फार चार ते पाच किलो होऊ शकतं. ते पण तुम्ही स्ट्रिक्टली डाएट चार्ट बनवला, त्यानुसार आहार घेतला, लिक्विड घेतलं, तर तुमचं वजन चार ते पाच किलो कमी होऊ शकतं. आता माझ्यासारखी जर बॉडी असेल, माझं झपाट्याने कमी होत नाही आणि झपाट्याने वाढतही नाही, माझं हळूहळू वाढतं आणि हळूहळू कमी होतं. त्यामुळे मला मी जवळ सात ते आठ किलो व वजन कमी करायला मला भरपूर दिवस लागले आणि ते मी वजन कमी करून आता मी आहे तसं मेंटेन ठेवलेलं आहे. अजूनही मला दोन किलो कमी करायचं आहे, परंतु ते लवकर होत नाही. मी डेली मी व्यायाम करते, तुम्ही पाहताय माझ्या ब्लॉगमध्ये. तर असं हे मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, काही टिप्स दिलेल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो करा. आहार व्यवस्थित घ्या, पाणी भरपूर प्या. आता उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन होतं, लहान मुलांना पण पाणी भरपूर द्या. शक्यतो पाणी फ्रीजचं अवॉइड करा, थंड पाणी पिऊ नका, माठातलंच पाणी पिया. जर तुम्ही व्यायाम केला आणि जर थंड पाणी पिला तर काही उपयोग होत नाही. फ्रीजच्या पाण्याने पोटाचा घेर वाढतो, पोट वाढतं, वजन वाढतं. आणि आपण सब्जा पाणी, ग्रीन टी दुपारच्या वेळामध्ये अशा ह्या आपण लिक्विड जर घेतलं, अशा ह्या गोष्टी जर फॉलो केल्या तर आपलं वजन कमी होऊन मेंटेन राहू शकतं. तर आता आपण स्किनची काळजी कशी घ्यायची, त्यावर कुठला फेस पॅक लावायचा हे मी तुम्हाला दाखवते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीस दिवसात नवरूप द्या पूर्ण तुमच्या बॉडीला आणि त्याचसोबत तुम्हाला स्किनची उन्हाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यायची ह्या दोन गोष्टींवर मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता आपण फेस पॅक बनवणार आहोत. तर आता इथे मी बीट घेतलेलं आहे, काकडी घेतलेली आहे आणि टोमॅटो. आता हे आपल्याला पूर्ण त्याचा ज्यूस काढून घ्यायचा आहे. छोट्या किसणीवर आता मी किसून त्याचा ज्यूस काढून घेते. काकडीची आणि बीटाची साल काढलेली आहे, टोमॅटोचा गर काढलेला आहे आणि हे सगळं एकत्र आपल्याला असं पूर्ण गाळून त्याचा ज्यूस काढून घ्यायचा आणि त्या ज्यूसमध्ये आता आपण काय काय ॲड करणार आहोत ते बघणार आहोत. तर स्किनसाठी खूप इफेक्टिव्ह आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हा याने थंडावा मिळतो आपल्या स्किनला, आपली स्किन ग्लो शाईन टाईट व्हायला लागते, लूज लटकती झालेली रॅशेस असलेले कमी होतात. तर आता याच्यामध्ये मी थोडीशी चिमूटभर हळद घेतली आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मध टाकलेले आहे आणि थोडंसं आपल्याला एक दोन थेंब आपल्याला इथे तेलाचे टाकायचे. मग तेल तुमच्याकडे बदाम तेल असेल किंवा तुम्ही खोबरेल तेल जरी टाकलं तरी चालेल. हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घ्यायचं आहे आणि थंड करून घेतल्यानंतरच आपल्याला स्किनवर ते ॲप्लाय करायचं आहे. तर हे चांगलं आता मिक्स करून घेते मी आणि नंतर चेहऱ्यावर कसं ॲप्लाय करायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर याने खूप फरक पडतो. हा ऑल टाईपच्या स्किनसाठी फेस पॅक आहे. या अगोदरही मी याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि कॉफी पॅकवर सुद्धा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये या गोष्टी जरूर करा.
तर आता बघा फ्रेंड्स, आता हे मी रोज वॉटर असं हे स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवते आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जेव्हा तुम्ही कधी फ्रेश होता त्यावेळेला त्याच्यानंतर तुम्हाला असं हे रोज वॉटर स्प्रे बॉटलमध्ये भरून आपल्या स्किनला, आपल्या फेसवर ते स्प्रे करायचं आहे.
तर खूप छान फ्रेश फील होतं आणि असं तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचंच आहे. याने तुमच्या स्किन अगदी टवटवीत तजेलदार होते आणि अगदी ग्लो शाईन करायला लागते. तर आता हे आपल्या चेहऱ्यावर असं स्प्रे करायचं आणि त्यानंतर असं टॅप टॅप करायचं एक दोन मिनटं. असं दोन मिनटं केल्यानंतर पूर्ण सुकल्या सुकू द्यायचं. ते सुकल्यानंतर आपल्याला एक त्याच्यावर फेस पॅक लावायचा आहे. तर आता मी तुम्हाला जो फेस पॅक दाखवलेला आहे बीटरूट, काकडी आणि टोमॅटो, तर हा उन्हाळ्या दिवसांमध्ये हाच आठवड्यातून तुम्ही एकदा दोनदा लावायचा आहे. त्याने खूप सारा फरक पडतो, अगदी थंडावा मिळतो आपल्या स्किनला. हवं तर त्यामध्ये तुम्ही रोज वॉटरसुद्धा वापरायचं आहे. रोज वॉटर हे चांगल्या क्वालिटीचंच आणायचं आहे. तुम्हाला कॉस्मेटिक शॉपमध्ये ही शंभर एम एल बॉटल अगदी सहज मिळून जाईल वन ट्वेंटीला आणि खूप दिवस जाते ही बॉटल. तर तुम्ही आता उन्हाळ्या दिवसांमध्ये भरपूर रोज वॉटरचा वापर करायचा. हवं तर याचा आईस क्यूब तयार करून तुम्ही स्किनला फिरवायचा आहे. मी तुम्हाला दाखवलेलाच आहे कसा फिरवायचा आहे तो. तर आता हा जो आपण फेस पॅक बनवलेला आहे तर तो खूप स्किनसाठी खूप इफेक्टिव्ह आहे. अगदी ऑल टाईपच्या स्किनसाठी आहे, कुठलेही साईड इफेक्ट होणार नाहीत. तुम्ही हवं तर डोळ्यांच्यावरती आपला काळंसर होतं बघा, इथे सुद्धा तुम्ही लावू शकता. मला खूप फरक पडला आहे. तर हा असा आपल्याला बोटाने असा अप्लाय करायचा आहे स्किनवर. तुम्ही आंघोळीच्या अगोदर, रात्री झोपण्या अगोदर लावला तरी खूप फरक पडतो. एक पंधरा मिनटं ठेवायचं. तर तुम्हाला आता हे एक लेअर दिल्यानंतर दुसरी लेअर द्यायची आहे, त्यावर थोडासा जाडसर थर द्यायचा, म्हणजे खूप छान थंडावा मिळतो आपल्याला. आणि आता मी लावून घेतलेला आहे, एक पंधरा मिनटं मी ठेवणार आणि त्यानंतर थंड पाण्याने वॉश करायचा आहे. हे तुम्ही आंघोळीच्या अगोदरही लावू शकता किंवा रात्री झोपण्या अगोदरही लावायचं आहे. शक्यतो मोस्टली रात्रीचं लावलं तर खूप रिलॅक्स आपल्या स्किनला म्हणजे अगदी आराम मिळतो आणि अगदी फ्रेश फील होते वाटतं. आणि सकाळी उठलं ना की स्किनला खूप छान ग्लो येतो, असं वाटतं की चेहरा पण धुवू नये एवढं छान ग्लो शाईन करतो चेहरा. तर चेहरा जेव्हा तुम्ही पाण्याने वॉश करताना तेव्हा जास्त घासायचा नाही आहे, कारण आपण त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामुळे थोडं थोडं आपल्याला चोळून असं थंड पाण्याने धुवायचं आहे. ते एक प्रकारचं स्क्रबच होतं, परंतु जर पिंपल्स वगैरे असेल तर आग होऊ शकते, त्यामुळे जास्त घासायचं नाही आहे.
आता मी एक पंधरा मिनटं ठेवणार आणि नंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुणार. तर फ्रेंड्स, तुम्ही आता माझा चेहरा बघू शकताय, मी साध्या पाण्याने धुतलेला आहे आणि एक पंधरा मिनटं फेस पॅक ठेवला. तर आता मी फ्रेश झालेले आहे आणि तुम्ही बघू शकताय की खूप असं छान ग्लो येतो स्किनला आणि स्किन पण आपली अशी अगदी म्हणजे टवटवीत राहते, अगदी फ्रेश फील होतं आपल्याला हा फेस पॅक लावल्यानंतर. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जो मी तुम्हाला फेस पॅक सांगितला आहे तो तुम्ही आठवड्यातून दोनदा वापरायचा आहे. त्याचसोबत तुम्हाला मी कॉफी पॅकची पण बघा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो कॉफी पॅक पण ऑल टाईपच्या स्किनवर खूप उपयुक्त आहे, साईड इफेक्ट कसलेही नाही. तर असं हे दोन जे मी फेस पॅक तुम्हाला सांगितलेले आहेत तर ते तुम्ही आठवड्यातून दोनदा लावायचे आहेत. त्यासोबत जेव्हा तुम्ही कधी बाहेर जाल तर बाहेरून आल्यानंतर चेहरा थंड पाण्याने छान हपके देऊन असं चेहरा पाण्याने धुवायचा आहे. हाऊसवाईफ जर असाल तुम्ही तर सतत सारखं पाणी मारायचं आहे स्किनवर आणि जेवढं तुम्हाला म्हणजे स्किन थंड ठेवता येईल तेवढे तुम्ही ठेवायचे आहे. तर त्यासोबत तुम्ही एखादा फेसवॉश चांगल्या कंपनीचा वापरा, ब्रँडेड. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की कॉफीचा फेसवॉश खूप बेस्ट आहे. तसेच खूप आहेत फेसवॉश, हिमालया आहे, नीम फेसवॉश आहे. तर तुम्ही तुमच्या स्किनला सूट होईल असा एखादा फेसवॉश तुम्ही वापरायचा आहे. बाहेर जाताना तुम्ही सनस्क्रीन लावून जायचं आहे बाहेर पडताना, त्यासोबत स्कार्फ किंवा गॉगलचा वापर करा. असे हे आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यासोबत तुम्ही म्हणजे सतत सारखं पाणी पिया. पाणी भरपूर पिल्याने काय होतं की जेवढं तुमची बॉडी आतून थंड राहील, कूल राहील, अगदी क्लीन राहील, तेवढं तुमची स्किन छान टवटवीत राहते. आणि नियमित व्यायाम करा, वेळच्या वेळेवर जेवण करा. शक्यतो उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये रसाळ असे फ्रूट किंवा स्प्राउट्स, असं मोड आलेले कडधान्य, शक्यतो प्रोटीन वगैरे, कॅल्शियम असे घटक आपल्या शरीराला, बॉडीला मिळतील असे घटक तुम्ही घ्या. तर व्यायाम के मी तुम्हाला दाखवले ते व्यायामाचे प्रकार बेस्ट आहेत केसांवर, तुमच्या स्किनवर आणि बॉडीवर पण. तर हे व्यायामाचे प्रकार तुम्ही रेग्युलर जरी तुम्ही कुठलेही नाही केले तरी बारा सूर्यनमस्कार जरी केले, तुम्हाला टाईम नसेल किंवा वेळ भेटत नसेल तर बारा सूर्यनमस्कार जरी केले तरी खूप बेस्ट आहे. त्याने स्किनवर खूप फरक पडतो. आपण म्हणतो की व्यायामाची आणि स्किनशी काही संबंध आहे, तर आपण नियमित व्यायाम केल्यानेच आपल्या स्किनवर छान असा फरक प जाणवतो आणि आपली बॉडीसुद्धा स्लिम ड्रीम फिट राहायला लागते. तर नियमित तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये व्यायाम हा पंधरा मिनिटाचा करणं गरजेचं आहे. तसेच आपण स्किनची हानी कशा प्रकारे होते हेही आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, पण त्या अगोदर तुम्ही स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
तर फ्रेंड्स, आता जे हे मी तुम्हाला व्यायामाचे प्रकार दाखवले ते तुम्ही जर महिनाभर फॉलो केले तर खरंच तुमचं पूर्ण रूप चेंज होऊन जाईल. अगदी तुमचं वजन कमी होऊन तुम्ही मेंटेन राहायला लागाल आणि ते वजन कमी झालेलं मेंटेन ठेवणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. त्या पद्धतीने आपण आहार घेणं गरजेचं आहे. मी तुम्हाला दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये. आणि काय होतं की काहींचं झपाट्याने वाढतं, झपाट्याने कमी होतं. त्यामुळे जर तुमचं फास्ट वाढत असेल वजन तर तुमचं फास्ट कमी होईल, परंतु रेग्युलर तुम्ही ह्या गोष्टी फॉलो करणं खूप गरजेचं आहे आणि त्याने स्किनला खूप सारा फरक पडतो. मला पडला त्यामुळे मी तुमच्यासोबत तो शेअर करत आहे. आता स्किनची हानी पण तेवढ्या प्रकारे होत असते, तर ते कशी होते ते पाहणारच आहोत. त्याच अगोदर आपण पहिले स्किनची काळजी कशी घ्यायची हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. एखादा चांगला मॉइश्चरायझर तुम्ही वापरा, डे नाईट क्रीम एखादी चांगल्या कंपनीची वापरा, जेणेकरून तुमची स्किन छान अगदी टवटवीत तजेलदार राहील. आणि स्किनची हानी कशी होते तर गरजेपेक्षा जास्त आपण म्हणजे स्किनला फेशियल करणं किंवा वेगवेगळे प्रॉडक्ट सतत बदलत राहणं. काहींना सवय असते की प्रत्येक महिन्याला वेगवेगळ्या फेशियल करायची, तर मग त्याने काय होतं की तुम्हाला काही वेळापुरतं तुम्हाला ग्लो शाईन तुमची स्किन करेल किंवा तुम्हाला फरक जाणवेल, परंतु का नंतर काय होतं की स्किनची हानी होते. मग स्किन लूज पडायला लागते, रॅशेस येतात, पुन्हा पुरळ पिंपल्स यायला लागतात, पिगमेंटेशन वाढतं, वांग यायला लागतात हळूहळू. तर असं हे म्हणजे बऱ्याच गोष्टी नंतर त्या दिसायला लागतात आपल्याला. तर असं आहे, त्यामुळे तुम्ही स्किनची पण तेवढी काळजी घेणं गरजेचं आहे. जास्त ब्लीच करायचं नाही आहे. ब्लीच पण एक पाच ते सहा महिन्यातून एकदाच ब्लीच करायचं आहे. तुम्ही घरच्या घरी क्लीनअप करू शकता. घरच्या घरी तुम्ही स्टीम घ्यायची, पुन्हा ब्लॅकेट्स तुमचे व्हाईट हेड्स असेल ते तुम्ही ब्लॅकेट्स रिमूव्हरने काढायचा आहे आणि त्याचबरोबर एखादा छान फेस पॅक लावायचा. तर हे वरच्यावर आपलं नॅचरल पद्धतीने क्लीनअपसुद्धा होतं आणि स्किनला बराच फरक पडतो. तर हे तुम्ही वर वरच्यावर असं करणं गरजेचं आहे. आणि त्याचसोबत तुम्ही एखादं छान मॉइश्चरायझर वापरायचं आहे. आता स्किनची हानी होते म्हणजे तुम्ही सारखं वेगवेगळं प्रॉडक्ट बदलत असाल तर उन्हामध्ये गेल्यानंतर तुम्ही काळजी घेत नसाल, गॉगल वगैरे वापरत जा, पुन्हा तुम्ही स्कार्फ बांधून बाहेर पडत जा, जाताना सनस्क्रीन हे लावायचंच आहे, सनस्क्रीन तुम्ही यूज करायचंच आहे. तर सनस्क्रीन लावूनच तुम्ही घराच्या बाहेर पडायचं आहे. तर फ्रेंड्स, आता स्किन नितळ आणि ग्लो शाईन होण्यासाठी, अगदी क्लीन होण्यासाठी तुम्हाला पहिले पोट साफ होणे खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही पोट पहिले साफ ठेवायचं आहे. गरम पाणी घ्या, तुम्ही दिवसभरामध्ये ग्रीन टी घ्या. ग्रीन टी पण जास्त वेळा घेऊ नका, फक्त दिवसभरामध्ये दोनदा घेतली तरी चालेल. आणि घरात बनवलेलंच खा. ऑइली पदार्थ शक्यतो अवॉइड करा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. जास्त पण आंबट खाऊ नका. आंबट जेव्हा तुम्ही जास्त म्हणजे खाण्यामध्ये जेव्हा आंबट पदार्थांचा जास्त वापर होतो
त्यामुळे सुद्धा पिगमेंटेशन आपले वाढतात, म्हणजे छोटे छोटे वांग यायला लागतात आंबट पदार्थांमुळं. त्यामुळे तुम्ही जास्त पण आंबट पदार्थ प्रमाणाच्या बाहेर खाऊ नका आणि सतत सारखं पाणी पित राहा. पाणी माठातलंच प्या, सब्जा पाणी, धन्याचं पाणी, धने एका माठा म्हणजे मडक्यामध्ये, छोट्या मडक्यामध्ये भिजत घालायचे आणि त्याचं पाणी प्या. उन्हाळी वगैरे जळजळ होत असेल, लहान मुलांना पण बघा आता उन्हाळ्यामध्ये डिहायड्रेशन होतं, तर हे सगळं तुम्ही वेळच्या वेळेवर जर काळजी घेतली तर त्याने पोट पण साफ राहतं, मेन म्हणजे आपली स्किन छान राहते आणि ग्लो शाईन करायला लागते. आता व वजनसुद्धा कमी करताना आहे ना, तुमचं जसं वय आहे ना त्यानुसार तुम्ही वजन कमी करणं गरजेचं आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, तुमचं वजन म्हणजे जास्त जर तुमचं वजन वाढलं आणि तुमचं वय कमी असेल तर तुम्ही असं खूप म्हणजे एजेड लेडीजसारखे तुम्ही दिसायला लागाल. त्यामुळे तुमचं जे आत्ताचं वय आहे ना त्या वयानुसार तुमचं वजन मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की आमचं वय आहे पन्नास आणि तुम्हाला जर बॉडी अगदी स्लिम ड्रीम मुलींसारखी करायची आहे, अनमॅरिड मुलींसारखी करायची आहे, तर तुम्ही सांगा ते चांगलं वाटणार नाही. त्यामुळे तुमचं जे आत्ताचं वय आहे त्याला सूट होईल, तुमच्या चेहऱ्याला सूट होईल असं वजन कमी करून ते मेंटेन ठेवणं गरजेचं आहे. आणि कधी कधी बघा आपण छान असं म्हणजे टवटवीत तजेलदार आपला चेहरा ग्लो शाईन बोलका जेव्हा दिसतो ना तेव्हा आपलं एज देखील कळून येत नाही. तुम्ही चेहऱ्यावर स्मार्टनेस तुमच्या चेहऱ्यावर दिसला पाहिजे, तुमचा चेहरा असा बोलका दिसला पाहिजे. तुमचं वय मॅटर करत नाही आहे, तुम्ही किती म्हणजे मेंटेन आहात, तुम्ही स्किन किती तुमची क्लीन आहे, भले ती सावळी का असेना परंतु क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करा. आता काही काहींचं कसं असतं, ऑइली स्किन असते, पिंपल्स वगैरे येतात, रॅशेस, पुरळ, मुरुम वगैरे छोटे छोटे वांग यायला लागतात, तर मग स्किनची हानी होते आणि चेहरा मग आपला खूप असा विद्रूप आणि अगदी निस्तेज दिसायला लागतो, पूर्ण चेहऱ्यावरचं तेज हरवतं आणि अगदी म्हणजे सुकल्यासारखा दिसतो. त्यामुळे तुम्ही जेवढं पोटातून आहारातून घ्याल ना तेवढं तुमची स्किन छान राहील आणि ते तसा प्रयत्न देखील करा. तर एखादं टाइम टेबल तुमचं बनवा, मी पण केलेलं आहे, मी तुमच्यासोबत ते लवकरच शेअर करेल. अशा रीतीने तुम्ही वेळोवेळी स्किनची काळजी घ्या आणि नियमित व्यायाम करा. व्यायामाचे प्रकार पण मी तुम्हाला जे दाखवलेले आहे ते खूप बेस्ट व्यायामाचे प्रकार आहे. जर तुम्हाला काही त्रास असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायामाचे प्रकार करायचे आहेत. बघा आहारामधून पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, बाहेरचं शक्यतो टाळायचं, अवॉइड पॅकिंगचं वगैरे अवॉइड करायचं आहे आणि घरात बनवलेलंच खा तुम्ही. क्वांटिटीमध्ये म्हणजे चपाती जास्त खात असाल तर तिथे कमी करा आणि स्प्राउट्स किंवा सॅलड जास्त घ्या.
तर रसाळ जेवढं तुम्ही खाल तेवढं पोट भरलेलं राहतं आणि भूक पण लागत नाही. रात्रीचं झोपण्या अगोदर मी तुम्हाला सांगितलेलं आहे फॅट कटर ड्रिंक, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते खूप बेस्ट आहे, पोटाचा घेर कमी होतो, खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं आणि वेट लॉसला खूप बेस्ट आहे. ते एका ग्लासाचा अर्धा ग्लास करायचा आणि कोमट कोमट असतानाच प्यायचं आहे. अगदी घरातल्यांनी लहानांपासून मोठ्यांपर्यंत घेतलं तरी खूप ते म्हणजे छान आहे ते ड्रिंक. तुम्ही नक्की करून बघा आणि मला फरक पडलाय म्हणून मी ते कंटिन्यू करते. जवळजवळ मी आता एक दीड वर्ष झाले मी ते कंटिन्यू घेते फॅट कटर ड्रिंक. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यासोबत तुम्ही जेवण लवकर करायचं आहे, म्हणजे ह्या गोष्टी जर फॉलो केल्या आप आपण तर आपलं वजन मेंटेन राहतं आणि वजन मेंटेन राहिलं तर आपण छान दिसायला लागतो, म्हणजे अगदी फिट दिसतो आपण. आणि त्यासोबत जर आपलं पोट साफ असेल तर आपले स्किनचे प्रॉब्लेम सगळे नाहीसे होतात. त्यामुळे पोट साफ ठेवण्याचा प्रयत्न करा. जेवढं पोट साफ ठेवाल तेवढी तुमची स्किन छान राहील. आणि आता वाढत्या वयामध्ये काही ना काही स्किनचे प्रॉब्लेम, शारीरिक प्रॉब्लेम चालूच होतात, त्यामुळे अशी वेळोवेळी तुम्ही काळजी घ्या. मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेलमध्ये सांगितलेलं आहे स्किनची काळजी कशी घ्यायची उन्हाळ्यामध्ये, पुन्हा व्यायाम कसा करायचा, काय काय आहारातून घ्यायचं, त्यासोबत स्किनची हानी पण कशाने होते हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे गरजेपेक्षा जास्त असं स्किनचं काही तुम्ही असं करू नका की जेणेकरून स्किनची हानी होईल. सारखं फेशियल, ब्लीच वगैरे पण चांगलं नाही आहे. जेवढं तुम्ही घरगुती नॅचरल पद्धतीने कराल तेवढी तुमची स्किन छान राहील. मी तुम्हाला सांगते, मी कधीही म्हणजे पार्लरमध्ये मी मोस्टली जातच नाही. मी जे काही आहे ते घरगुतीच उपाय करते. आणि माझी पण स्किन खूप पिंपल्स वगैरे आलेले होते, डार्क सर्कल्स होते माझ्या याच्यावर, चेहऱ्यावर, पुन्हा खूप म्हणजे असं चेहरा पण असा निस्तेज काळवंडलेला होता. परंतु मी जेवढं माझ्या रुटीनमध्ये मी आहारातून बदल केले, चेंजेस केले, व्यायाम करायला लागले, तेव्हापासून मला फरक पडायला लागला आणि मग मी तुमच्यासोबत तो शेअर करत आहे माझा अनुभव. त्यामुळे तुम्ही पण असं तुमचं शेड्यूल तयार करा. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.